छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
निषेध असो, निषेध असो,
निषेध असो,
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर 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 हर
महादेव, महादेव.
भवानी जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी,
जय शिवाजी.
धिक्कार असो, धिक्कार असो,
या सरकारचा धिक्कार असो.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या खोट्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या बेजबाबदार मुख्यमंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
धिक्कार असो, धिक्कार असो,
या धिक्कार असो, धिक्कार असो. भ्रष्टाचारी ठेकेदारावर गुन्हा, भ्रष्टाचारी ठेकेदारावर गुन्हा.
महाराष्ट्राच्या बेजबाबदार मुख्यमंत्र्यांना राजीनामा, महाराष्ट्राच्या खोट्या सरकारचा.
महाराष्ट्राचा जाणता राजा, ज्यांनी तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वी या महाराष्ट्रातच नाही तर भारत देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये जनतेचं रक्षण केलं, त्या छत्रपती शिवरायांचा गेल्या शंभर दीडशे वर्षापूर्वीचं उभा केलेले पुतळे अद्याप कुठेही त्याचा तडा गेलेला नाही. परंतु परवाच मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या देशाचे पंतप्रधान, एक जबाबदार व्यक्ती नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मालवण येथील पुतळ्याचं अनावरण झालं होतं.
परंतु दुःख असं वाटतंय की सबंध भारत देशामध्ये अक्षरशः शिवभक्तांमध्ये, सगळ्या जाती धर्मातल्या तमाम नागरिकांमध्ये शोककळा पसरल्यासारखं झालेलं आहे की या छत्रपती शिवरायांचा पुतळा आठच महिन्यात कोसळतोय. म्हणजे एकीकडे मुख्यमंत्री समृद्धी महामार्गावरती, गोव्या महामार्गावरती रात्रंदिवस फिरून खड्डे बुजवा म्हणतात. म्हणजे तुम्ही मुख्यमंत्र्यांना शिंदे साहेबांनी कबूल केलंय की सगळे ठेकेदार तुमचे तुम्हाला सगळ्यांना कमिशन देणार असल्यामुळं हे निकृष्ट दर्जाचं काम करण्यासाठी तुम्ही त्या ठेकेदाराला ते काम देताय. तसंच छत्रपती शिवरायांच्या बाबतीत अतिशय मोठा तुम्ही भूकंप केलेला आहे. त्यामुळं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी या बाबतीत जबाबदारी समजून दीडशे वर्षापूर्वीचा पुतळा, पन्नास साठ वर्षापूर्वीचा उभा केलेला छत्रपती शिवरायांचा पुतळा तो खंबीरपणे उभा राहतो, या महाराष्ट्राच्या बरोबर देशाचं संरक्षण करतो. परंतु मालवणचा पुतळा तुमच्याच सरकारच्या काळात जर कोसळत असेल तर त्याला जबाबदार राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आहेत. तुम्ही निसर्गाचं उदाहरण देताय, येड्यात काढायचे धंदे बंद करा. निसर्गाचा काय संबंध आहे? अरे वारा दीडशे वर्षापूर्वीच्या पुतळ्याला आला नाही का? पन्नास वर्षापूर्वी उभा केलेल्या पुतळ्याला आला नाही काय? याद राखा, तातडीने या संबंधित धंदेवाल्या ठेकेदारावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करा, अन्यथा मुख्यमंत्र्याला महाराष्ट्रात सोलापूर जिल्ह्याबरोबर कुठेही फिरू देणार नाही, याची जबाबदारी नोंद घ्या. वेळ प्रसंगी आम्ही गोळ्या झेलू, छत्रपती शिवरायांचे मावळे आहेत आम्ही, याचा आम्ही निषेध व्यक्त करतोय. मोहोळ तहसील.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, संबंधित ठेकेदारावर गुन्हा. मोहोळ तालुक्यामध्ये हे सगळे सर्व जातीय सर्व धर्मीय बांधव आज या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर शिवाजी महाराजांचा पुतळा खाली कोसळल्यानंतर प्रचंड राग आला, पण त्या रागाचं आत्ता रूपांतर या सरकारची कीव येण्यामध्ये झालंय. म्हणजे या सरकारची एवढी कीव करावीशी वाटते, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं आपण मतं मागितली, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सत्ताधारी विरोधक सर्व पक्षीयांना प्रेरणा दिली, जे छत्रपती शिवाजी महाराज ह्या राज्याचं नव्हे देशाचं नव्हे जगाचं एक सार्वभौम असं प्रेरणास्थान आहे, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आत्ता आठ नऊ महिन्यापूर्वी उभा केलेला पुतळा जर कोसळत असेल तर या सरकारचा या सरकारबद्दलचा हा विश्वास कोसळलाय. छत्रपती शिवाजी महाराजांवरचा शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळलेला नाही. म्हणजे भ्रष्टाचाराची एक परिसीमा असते. मग सत्ताधारी असतील, विरोधक असतील, विरोधकांनीही ही योग्य वेळी ज्यावेळेस पुतळ्याचं अनावरण होत होतं त्यावेळेस याला विरोध करायला पाहिजे होता. सत्ताधाऱ्यांनी त्याचं अनावरणच करायला नाही पाहिजे होतं.
छत्रपती शिवाजी महाराजांनी फार विचारपूर्वक सर्व जाती धर्माचे मावळे सवंगडी एकत्र करून हे स्वराज्य उभं केलं. तिथं राजांनी कधीच गडबड केली नाही. पण तुम्ही फक्त नरेंद्र मोदी या राज्यामध्ये येणार आहेत आणि ते अनावरण करणार आहेत म्हणून ह्या पुतळ्याचं गडबडीत अनावरण केलं आणि छत्रपती शिवाजी राजांचा त्या प्रेरणास्थानाचा, ज्यांचं रक्त आमच्या सगळ्यांच्या धमन्यांमध्ये आज सळसळतंय, वाहतंय, त्यांचा पुतळा कोसळला. ह्याच्या एवढी वाईट आणि दुर्दैवी घटना या महाराष्ट्रामध्ये नाही. या सरकारची कीव करावी वाटते. संबंधित जे कोण ठेकेदार असतील, ज्यांनी पुतळा बनवला, त्याची मापं चुकीची घेतली, काम निकृष्ट दर्जाचं केलं, त्या संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. या सरकारनं स्वतःहून ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं आपण मतं मागितली आणि सत्तेवर बसलो, त्यांचा पुतळा कोसळला म्हणून तुम्ही स्वतःहून लज्जित होऊन राजीनामे दिले पाहिजे आणि तुम्ही खुर्च्या खाली केल्या पाहिजे. हे ही जनता तुम्हाला कधीही माफ करणार नाही. धिक्कार असो, धिक्कार असो,
या शासनाचा धिक्कार असो.
संबंधित ठेकेदारावर गुन्हा
झालाच पाहिजे.
या ठिकाणी देशाचं दैवत असलेले आमचं आदरस्थान छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ढासळला आणि या उभ्या महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का लागला.
या या भाई.
ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन हे शासन करतात ह्या नालायकांना लाजा वाटल्या पाहिजेत. कारण ज्या ज्याच्या नाव घेऊन आपण हे राज्य चालवतो, या राज्यात चाललं काय? लहान मुलीवर या ठिकाणी बलात्कार होतात, या ठिकाणी पुतळे पाडले जातात महापुरुषांचे. मित्रांनो, अशा सरकारचा आम्ही आवर्जून या ठिकाणी सर्व ग्रामस्थ म्हणून निषेध करतो, कारण अशा घटना या महाराष्ट्राला लाजिरवाणे करणाऱ्या गोष्ट घटना आहेत. ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी चौरंगा केला, आज चौरंगा करण्याची गरज आहे मित्रांनो. ह्यांना ज्यांनी पुतळा बांधला त्यांना कडेलोट करण्याची गरज आहे मित्रांनो. कारण एवढा मोठा भ्रष्टाचार माझ्या राजाच्या पुतळ्यात होती होतो आणि हे साधे गुन्हे दाखल होतात, उद्या ते जामीन होऊन सुटतील. पण पण मित्रांनो, ही अस्मिता पूर्ण महाराष्ट्राची या ठिकाणी ढासळलेली आहे. उद्या हे सरकार ढासळलं पाहिजे. मी या ठिकाणी आव्हान करतो की उद्याचं सरकार ह्या ढासळल्याशिवाय आम्ही या ठिकाणी जनता शांत बसणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज की.
शिवाजी महाराजांचे जे पुतळ्याचं हे झालंय, उपकरण कोसळलेलं आहे, त्याचा निषेध करतो. समाजतर्फे पूर्ण निषेध करतो. छत्रपती शिवाजी महाराज की.